देशातील उच्च शिक्षण संस्थांमध्ये रॅगिंग प्रकरणांना आळा बसावा यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगातर्फे कठोर पावले उचलली जात आहेत. मागील शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये उच्च शिक्षण संस्थांमध्ये घडलेल्या रॅगिंग प्रकरणांपैकी नव्वद टक्के प्रकरणे निकाली काढली आहेत. युजीसीने यंदा शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच जिल्हास्तरीय रॅगिंग विरोधी समिती स्थापन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच रॅगिंग विरोधी नियमांची अंमलबजावणी न करणाऱ्या संस्थांवर कारवाईचा इशारा दिला आहे. युजीसीचे अध्यक्ष प्राध्यापक एम जगदेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार गतवर्षी जानेवारी दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये रॅगिंगच्या बाराशे चाळीस घटनांची नोंद झाली आहे. त्यापैकी युजीसीने एक हजार एकशे तेरा प्रकरणांचा निपटारा केला आहे. तसेच त्यातील एकशे सत्तावीस प्रकरणे प्रलंबित आहेत, त्याचा तपास केला जात आहे. युजीसीच्या toll free anti ragging helpline क्रमांक एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य पाच पाच दोन दोन यासह विद्यार्थी त्यांच्या तक्रारी गोपनीय युजीसीच्या सुरक्षित portal W W W dot anti ragging dot in द्वारे नोंदवू शकतात. तसेच विद्यार्थी helpline at the rate anti ragging dot in वर मेलही करू शकतात. समाज माध्यमे तसेच वर्तमानपत्रांमधील बातम्यांच्या आधारेही युजीसी कडून कारवाई केली जाते. युजीसीच्या रॅगिंग विरोधी हेल्पलाईन पोर्टल अथवा ईमेलवर विद्यार्थ्यांनी संपर्क साधत मदत मागितली असता तातडीने संबंधित विद्यापीठ आणि महाविद्यालयासह पोलिसांकडे तक्रार पाठविण्यात येते व त्याचा तपास केला जातो. यामध्ये विद्यार्थ्यांची ओळख उघड केली जात नाही. या संदर्भात अधिक माहिती देण्यासह संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ येथे विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजीव बोरकर, संचालक विद्यार्थी विकास, संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ, Amravati. खऱ्या अर्थानं महाविद्यालयीन क्षेत्रामध्ये असो, विद्यापीठ क्षेत्रामध्ये असो, कुठलाही विद्यार्थी हा प्रवेशित झाल्यानंतर तो निर्भीडपणे त्या ठिकाणी त्याचं शिक्षण घेऊ शकला पाहिजे, याची काळजी खऱ्या अर्थानं यू जी सीनी घेतलेली आहे. आणि यू जी सीनी अँटी रॅगिंगचं एक पोर्टल तयार केलेलं आहे, नवे नवे एक हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. मागच्या वर्षापासून अनेक तक्रारी विद्यार्थ्यांच्या त्याच्यावर डायरेक्ट केलेल्या आहे विद्यार्थ्यांनी आणि त्याचं त्याच्या विद्या तक्रारीचं निरासरणसुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे तो टेन्शन फ्री विद्यार्थी असला पाहिजे. या अनुषंगाने त्या अँटी रॅगिंग पोर्टलवर सुद्धा तो त्याची तक्रार करू शकतो आणि ज्या ठिकाणी तो प्रवेशित आहे त्या महाविद्यालयामध्ये, विद्यापीठामध्ये तो निर्भीडपणे खऱ्या अर्थाने तो त्याचं शिक्षण पूर्ण करू शकला पाहिजे. या अनुषंगाने खऱ्या अर्थाने ही अतिशय महत्त्वाची अशी पोर्टल या ठिकाणी अँटी रॅगिंगच्या माध्यमात विद्यार्थ्यांकरता युजीसीने तयार केलेली आहे. मी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना आव्हान करेल की आपण सुद्धा निर्भीडपणे आपल्या महाविद्यालयामध्ये आपलं प्रशिक्षण पूर्ण करा आणि तुम्हाला जर काही त्या संदर्भात जर तक्रार असेल तर अँटी रॅगिंगचं जे काही पोर्टल आहे त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी तक्रार करू शकता आणि खऱ्या अर्थानं तुमचं शिक्षण हे पूर्णतः करू शकता. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.